महाराष्ट्र राज्यामध्ये सैनिकांचा जिल्हा अशी ओळख असलेल्या सातारा जिल्ह्यातील विविधतेने नटलेल्या कोरेगाव तालुक्यातील ऐतिहासिक गाव म्हणून साप या गावाला ओळखले जाते. या गावातीलच माजी सैनिक श्री दत्तात्रय ज्ञानू कदम इनामदार हे लढवय्ये सैनिक म्हणून ओळखले जातात. सैन्य दलातील सेवेनंतर कौटुंबिक जडणघडण बसवत मुलांना उच्च शिक्षण देताना संघर्षातून त्यांनी केलेली समृद्धीकडील वाटचाल नव्या पिढीसाठी निश्चितच प्रेरणादायी आहे. दहा बाय वीसच्या पत्र्याच्या खोलीतून सुमारे कोटभर रुपयांच्या बंगल्यापर्यंतचा संघर्षमय असा खडतर प्रवास पाहूयात श्री दत्तात्रय कदम इनामदार यांच्याच शब्दात.
मी दत्तात्रय ज्ञानू कदम, राहणार साप, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. जीवनात चढ उतार होत राहतात. माझ्या जीवनातले दहा वर्षाचा पिरियड हा फौजमध्ये गेलेला आहे. मी या दोन युद्ध केलेली आहेत. सिक्स्टी फाईव्हचं मी ल लढाई केलेली आहे आणि त्यानंतर सेवन्टी टूमध्ये मी लढाई केली. डिस्चार्ज घेतल्यानंतर मी घरी आलो. घरी आल्यानंतर मी दुसऱ्यासारखं कुठं नोकरी बिकरी करलो नाही. मी फक्त शेती करत आलो. ती शेतीसुद्धा उत्तम केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही अनेक प्रकारच्या पद्धतीचे आलं लावणं, ऊस लावणं, बागा घेणं, पपईच्या बागा, केळीच्या बागा, पेरूच्या बागा किंवा आंब्याच्या बागा, अशा बागा वेगवेगळ्या लावून घेतल्या. प्रकारच्या घडामोडी होत राहतात. आणि आमचं एकत्र कुटुंब होतं, तो पण ते चांगलं चाललं होतं. पण त्यानंतर हे विभक्तीकरण झाल्यानंतर माझ्या पद्धतीने बड बोजावरती हा मुलांच्या शिक्षणाचा बोजा पडला. प्रथमतः माझ्या डोक्याप्रमाणे मी तिथं माझे पपईची बाग असायची, त्यावेळेला मला फोन करायला लागायचे, म्हणून पहिला फोन असेल त्यावेळेला माझा मी फोन घेतला आणि त्या फोनच्या आधारे मी पुन्हा म्हटलं आता ह्याच्यामधून आपण काहीतरी नवीन जीवन जगूया, म्हणून माझ्या डोक्यात आलं एस टी डी काढायची, म्हणून मी एस टी डी काढली. एस टी डी काढल्यामुळं त्याच्यामुळे मुलांना आमच्या जगाचं नॉलेज झाले. त्यानंतर आमच्या मुली शाळा शाळेत होत्या लहान लहान असताना, त्यांना मी मोठं करायचं म्हणजे त्यांना विद्वान कसं बनवायचं हे डोक्यात घेतलं. मी म्हणलं यांना बाहेर फिरवलं पाहिजे, म्हणून मी त्यांना पहिल्यांदा स्टार्टिंगला पोहण्याच्या गेम शिकवल्या.
पोहण्यामध्ये मी स्वतः त्यांच्याबरोबर काम पोहायला शिकलो आणि त्यांना शिकवलं, सगळं ट्रेनिंग दिलं. त्यामुळे त्या मुली शिकत गेल्या आणि त्या महाराष्ट्र लेवलपर्यंत गेल्या. पहिली आमची मुलगी आली ती महाराष्ट्रात दोन नंबरला आली, पहिल्यांदा जिल्ह्यात. पण अशा पद्धतीने ती वाढत वाढत जाऊन त्यांनी चांगल्या सर्टिफिकेट मिळाले. त्याचा परिणाम एक झाला की त्या मुलींना शिक्षणाच्या नंतर आपण शिकलं पाहिजे हे ज्ञान झालं. त्यामुळं त्यांनी अचूक असं शिक्षण घेतलं. आणि त्यात एक थोरली माझी मुलगी आहे, ती एम एम एड झाली आणि त्या आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नोकरी करतात. दुसरी माझी मुलगी आहे ती एम पी एड झाली नागपूरमधून, अमरावतीला तिचं शिक्षण झालं. मी नेहमी चांगले विचार ठेवले आणि नेहमी मोठं कसं व्हायचं हे मुलांना मी दाखवत राहिलो. तर त्यानंतर आता जीवनात परिवर्तन होत राहतं, बदल होत राहतो. तशा करता करता माझ्या जीवनामध्ये आत्ता फक्त माझ्या जीवनातला पहिला पर्याय हा राहिला आहे की जीवन कसं जगावं म्हणून माझ्या त्यात थोडासा मध्ये काही काळामध्ये माझी बायपास झाली. त्यावेळेला मी डॉक्टरना म्हटलं की डॉक्टर साहेब, ही छाती म्हणलं विरायची आहे, इथं गोळी लागली असते दुःख वाटणार नाही, पण आज तुम्ही माझ्या छातीतून माझी ओपन बायपास करताय. म्हणजे माझा राहिलेलं आयुष्य मी की आता इथून पुढं जीवन जगन, माझं जे जीवन स्वतःचं आहे ते मी परमार्थासाठी करणार. अनेक प्रकारचं मला वाचनाचं वेळ आहे. मी वर वाचन कमीत कमी आत्ता माझं बंद झालं, पण माझ्या डोळ्यामुळे त्रास होतो म्हणून मी चार चार पाच पाच सहा सात तास वाचन करत बसतो. आमचा हा मुलगा अमोल दत्तात्रय कदम हा बारावी पास झाला, चांगल्या मार्काने पास झाला. तरी तरी त्या काळात त्याला चांगली मार्क मिळाली होती की बाबा आमचे एक मेहुणे आहेत मुंबईला, पुण्याला, अशोक भोसले म्हणून, ते प्राचार्य आहेत कुठल्या ते कॉलेजचे. ते त्यांनी त्यांना मी विचारलं, बाबा ही को आमचा एक मुलगा इथे घालायचा आहे, तर कुठलं कॉलेज चांगलं कुठलं आहे? तर म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये B M C C college कॉमर्सला एक नंबरचं कॉलेज आहे आणि त्यामध्ये मोठमोठे माणसं शिकून गेले. उदाहरणार्थ शरद पवारसुद्धा तिथे शिकलेले आहेत, मोठे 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 अधिकारी तिथे शाळा शिकलेले आहेत, मोठे ऑफिसर झालेले आहेत. म्हणजे ठीक आहे, शिकू द्या. आणि मग तिथं त्यांना ॲडमिशन घेतलं. मी तिथं पुन्हा बी एम सी सीमध्ये गेलो, तिथं आमचे पाहुणे भेटले एक पाटणकर म्हणून. त्यांनी मग म्हणजे का पाहुणा आला म्हटलं, आलो म्हटलं वा असं असं आहे, माझ्या मुला ॲडमिशन घ्यायचं आहे. तर पैसे नव्हते, काही नव्हते. तर मला पैशाची फार फार परिस्थिती कमजोर, पैसे एकदम दहा हजार रुपये कुठून आणायचे म्हणून सहजासहजी आमचे मित्र आपले सुखदेव कदम त्यांच्याकडून मी दहा हजार रुपये जाता जाता घेतलं आणि गेलो. मग दहा हजाराच्या जागेवर तिथं फक्त पाच हजारात त्यांचं ॲडमिशन झालं. की म्हणजे आता मी राहण्याची सोय करू शकत नाही, तेवढी राहण्याची सोय तुम्ही करा.
ॲडमिशनला घेतली चार साडेचार हजार रुपये. आणि ॲडमिशन झाल्यानंतर त्यांना शिकवायला मग तिथं खोल्या कुठं भाड्याने मिळालं. तिथं खोल्या मिळायला झाल्यानंतर मग भाड्या घेताना अनेक ठिकाणी विनंती केली, परत शेवटी रेंटवरती घेतली आणि तिथे तो राहू लागला. पहिलं वर्ष काढलं, दुसऱ्या वर्षी त्यांनी म्हणजे ठीक आहे आता घेतो. मग त्यांना कॅन्टीन मिळाली, हॉस्टेल मिळालं, तिथं राहू लागली. त्यांनी चांगल्या पद्धतीने त्यांनी चांगल्या जोडीदार मिळाले त्याला. त्याचे जोडीदार फार चांगले टॉपरचे आहेत की जे आत्ताच्या काळात जवळजवळ कलेक्टर आहेत कोण त्याच्याबरोबरचे, एक आता पी एच डी झालेला त्याचा मित्र एक आहे, त्यानेही पी एच डी केले. पुन्हा साहेबांना म्हटलं, बाबा तुम्हाला शिकायचं असेल तर नोकरी तेवढी करू नका, तुम्ही या क्षेत्रात जावा. आणि साहेबांनी माझं ऐकलं, त्यांना पटलं. त्या म्हटलं तुमच्या वीस हजारात ही चार माणसं कशी जगायची, म्हणून म्हटलं तुम्ही नोकरी नका, धंद्यात जावा. धंद्यात त्यांना चांगलं प्रोत्साहन मिळालं. धंद्यात हळूहळू त्यांनी चांगली मोठी प्रगती केली, इतकी मोठी प्रगती केली की आज कितीतरी देश फिरायचे झाले, देश फिरायचे झाले. त्याशिवाय त्यांचं लग्न झालं, त्यांची लग्न मुलगा एक त्यांना मुलगा झाला. आणि त्या खुशी डोक्यात काय की ज्या परमेश्वरानं आपल्याला हे जीवन दिलं आहे याचा उपभोग घेण्यासाठी आपल्या बाकीच्याही माणसांना उपभोग मिळावा, समाजालाही मिळाला पाहिजे. म्हणून आम्ही आपली ही ट्रिप काढली की सहा ड्रायव्हर्स, त्याच्यात तीनशे साडेतीनशे माणसं बसून नेलं, बघायला आलं. आणि मला त्याच्यातून एकच आनंद आहे की त्यांनी जे डो देव पाहिला तुम्ही इथे घरी येऊन पाहिला असं मला वाटायला लागलं की मला पण जे केलं सार्थक, त्याचा आनंद एकच झाला की त्या मुलांना ज्या माणसाने जाऊन देव पाहिला, सगळेजण खुश झाले की अशा दर्शन कधी होत नाही, आम्हाला दर्शन झालं, दर्शन झालं म्हणलं मला त्यातच आनंद झाला की तो दर्शन जे घेतलं त्यांनी नाही घेतलं असलं तरी मला आनंद का झाला की आपल्या नजरेनंच ते पाहत आहे, म्हणजे आपल्या वाचनाला यश आलं. अशा पद्धतीने त्यांच्याशी ते एक झालं. परत पुन्हा मुलांना शाळेत शिक्षणामध्ये पैसे द्यायचे का झाले तर बाबा ठीक आहे, ही मुलं आपल्या मुलासारखीच आहेत, आमच्याही मुलांना लोकांनी बक्षिसं देत होते पहिला नंबर आल्याबद्दल. म्हणून मी म्हणलं दहावीनंतर जे मुलगा पास होईल त्याला बक्षीस वाटत गेलो. ते प्रोत्साहन पडतं, म्हणजे प्रोत्साहन असावं आपल्या मुलांना काय ते पुढे शिकावे दहावीनंतर. पुन्हा ते झाल्यानंतर पुन्हा आमच्या अपशिंगल्यामध्ये ज्या ठिकाणी मी राहत होतो, माझ्या आईची मावशी, तिच्याजवळ मी लहानाचा मोठा झालो. तर ती वारल्यानंतर तिच्या नावावर मी काय कुठलं आपले पित्र म्हणजे आपले वडिलोपार्जित काही ते देण लागते, म्हणून मी माझ्या त्या आनंदाच्या क्षणात आमच्या मुलाला म्हटलं ते बाबा आम्हाला इथे मी त्यांनी एक मंदिर बांधले, तिथे म्हणजे टेबल खुर्च्या देऊया. तर आम्ही त्या शंभर टे खुर्च्या आणि बत्तीस टेबलं दिले, त्याचं बिल दिलं. पुन्हा म्हणजे जेवण खाऊन दिलं, जेवणही दिलं. अन्नदान करणं हे आमचं म्हणजे पहिल्यापासून आमच्या घराची सवयच आहे.
सगळ्यांसाठीच आम्ही जीवन घालत आलो सगळ्यांसाठी. आणि आपल्याला देव कुणाला कमी करत नाही, आपल्याला देतच कुठं नाही, थांबत नाही. तरी माणसाने नेहमी विश्वास ठेवावा की बाबा आपलं जीवन जे आहे हे कुणीतरी चालवते, कुणी कुणावर उपकार करत नाही. देव देणाऱ्याला देतो, कुठेही देत असतो. शिक्षणाचं कुणीही मागं सरू नये, शिक्षण हे होतच राहतं.